आता राहुरी शहरात वरुण राजाच्या कृपेने पडणाऱ्या पावसाबरोबरच एका व्यापाऱ्याच्या कृपेने झुरळांचा पाऊस बरसल्याने शहरातील गोकुळ कॉलनीतील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. परिसरातील नागरिकांनी प्रतिष्ठित आडमुठ्या व्यापाऱ्यावर कार्यवाही करून झुरळांचा बंदोबस्त करावा अशी तक्रार नगर परिषदेच्या आरोग्य खात्याकडे केलेली आहे. राहुरी शहरातील गोकुळ कॉलनी परिसरात एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याची बिल्डिंग असून त्या बिल्डिंगमध्ये भाडेकरू राहत आहेत, तर काही दुकानगाळे आहेत. संबंधित व्यापाऱ्यांनी त्या बिल्डिंगच्या वरच्या मजल्यावर जुने सामान भंगारात टाकल्याने त्या भंगाराच्या सामानामधून मोठ्या प्रमाणात झुरळांची पैदास होऊन सदर झुरळे रस्त्यावर वाट सापडेल तिकडे धावत परिसरातील नागरिकांच्या घरात आश्रयासाठी प्रयत्न करत असतानाच परिसरातील नागरिक हातात खराटे घेऊन बाहेर आले आहेत. तर त्यातील काही झुरळे परिसरातील नागरिकांच्या घरात प्रवेश करण्यात यशस्वी झाल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात झुरळे आहेत की जणू काही शहरात पावसाबरोबर झुरळांचाही पाऊस पडला की काय असा प्रश्न नागरिकांना पडला. संतप्त झालेल्या नागरिकांनी संबंधित व्यापाऱ्याला फोन करून तक्रार केली असता त्यांनी तुम्हाला कुठे तक्रार करायची असेल तक्रार तिथे करा असा दम दिल्याने नागरिकांनी आरोग्य खात्याकडे तक्रार केली. यावेळी नगर परिषदेमधील आरोग्य विभागातील राजेंद्र पवार यांनी ताबडतोब कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी हजर होऊन गोकुळ कॉलनी परिसरात औषधाची फवारणी केली. मात्र संबंधित आडमुठ्या व्यापाऱ्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केलेली आहे.
हा, मी विलास तनपुरे, इथे गोकुळ कॉलनीमध्ये रहिवासी आहे आणि माझ्यासमोर अनिल राका, त्यांचा मुलगा अमित राका, त्याचं शॉपी आहे, त्यांनी भाड्याने दिलेलं आहे. परंतु पूर्वी किराणा दुकानातलं त्याचं जे स्क्रॅप आहे त्याने ते त्याच्या टेरिसवर टाकल्यामुळं पावसाने प्रचंड भिजलं आणि खूप त्यात अ, झुरळं झालेली आहेत आणि ती इतकी झुरळं झाली की त्या दुकानदाराला आम्हाला आमच्या शेजारी पोलीस कॉन्स्टेबल लिपणे साहेब, टीचर आहेत, लुक्कड आहे, राका आहे, पाटील साहेब आहेत, परिसरात सगळ्यांच्या घरामध्ये झुरळं घुसली आणि नऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत आम्ही मालकाला सांगतोय की बाबा ते या बघा, काहीतरी त्याच्यावर मज्जाव करा. अगदी पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा बोलले की ते येऊन बघा, त्याचा मज्जाव करा. त्यांनी सुद्धा उलट उत्तर दिलं, तुम्हाला काय करायचं ते करा. मग आता एक नागरिक जर पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा रिस्पॉन्स करत नाही तर आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाची काय करार आहे? आणि आमचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. पोलीस डिपार्टमेंट, नगरपालिका प्रशासन आणि इतर संबंधित लोकांनी थोडं लक्ष घालून त्याचा थोडासा लवकर लवकर बंदोबस्त करावा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.